बघू शकता भाई, अलसूरची गणपती विसर्जन करायला आल्यात लोक. आणि ही आता एक माणूस एक दुबालोय, त्यांना तो एक जण माणूस आता इकडे वाहत गेलोय, दिसतोय वाहते अजून. हे बघा, आम्ही त्याला मो- आवाज हात वरती करा हो, मुंडी वरती करून जा, जायचं जावा तिथे खाली.
आता जाईल ना तेव्हा त्याला तिथं तारा लागल, तारा लागल खाली.
तारा लागेल, पुढे जावा आरामात, जास्त हातपाय मारू नका. एक माणूस वाहलोय, इथं खालती जातोय
तुझं वाहिलंच नाही, तू आता खालती लागलो.
अरसूरच्या ह्या कोपऱ्यावर. एक माणूस आता बुरालोय, एक माणूस आता बुरालो, तो काय निघाई नाही. त्याचा भावच बघा आता रडतंय, हे दिसतंय, हे त्याचा भावच आहे, रडतंय, खालती बसलोय तो बनियानवरती. जवळपास बुरायची ती इथे लांब आलो वाहतोलीवरती. तो एक जण बुरालोय, तो काय अजून निघालो नाही काही.
काल आपण मस्ती किती बघा, पुढे पुढे ती लोक बोलवते जाऊ नको.
आणि हो एक माणूस अजून वाहतोय, बऱ्याचपैकी लांब गेलोय.
आणि कसं गेलो
जावा सरळ, जावा सरळ सरळ भागत जावा त्या.
आमचा हात पाय आले लागलं बघून.